हॅलो, नमस्ते, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे युरोमराठी डायरी. आणि आज मी स्पेशल व्हिडिओ ह्यासाठी बनवली आहे की आता इथे पाऊस पडायला चालू झालेला आहे. तुम्ही बघू शकता इकडचा पाऊस इकडचा पाऊस हा खूप जास्त आपल्याकडे कसा स्प्रे मारतो तसा पाऊस पडतो इथे. आणि तुम्ही टोपी बघू शकता, कारण टेम्परेचर हे खूप खाली होत चाललंय, खूप थंडी वाढत चालली आहे. तर मी तुम्हाला दाखवते इकडचा पाऊस आणि इकडची थंडी. चला, हे माझे दोन परम मित्र. तुम्हाला पाऊस दिसतही नसेल कारण पाऊस हा एकदम छोटा छोटासा पडतोय, हलका हलकासा. आणि आता नोव्हेंबर चालू इकडे, मस्त थंडी वाढत चालली आहे हळूहळू आणि लवकरच बर्फ देखील पडेल. आणि आम्ही आता चाललो आहोत गव्हाच्या पिठाच्या शोधात, कारण आम्ही दोन तीन दिवस झालं आलोय, पण तेव्हापासून आम्ही फक्त आणि फक्त भातच खातोय आणि खूप भात खूप झाला आता. आणि आता आम्हाला चपाती खायची आहे. आता सध्या आम्ही इकडे एक इंडियन रेस्टॉरंट नाही म्हणता येणार, ग्रोसरी शॉप आम्ही शोधतोय, जिथे आम्हाला गव्हाचं पीठ मिळेल. लास्ट इयर आम्ही इथे खूप वर्षापासून राहतोय, ऍक्च्युली पाच वर्षापासून, पण आता सध्या आम्ही रिसेंटली इंडियाला गेलो होतो आणि आता आम्ही परत आलोय. तर आता सध्या आमच्याकडे ग्रोसरी नाहीये, तर आता आम्हाला गव्हाचं पीठ आणायचं आहे. तर आम्ही आता एका इंडियन ग्रोसरी शॉपमध्ये चाललोय. तुम्हालाही मी दाखवते की आम्ही गव्हाचं पीठ कुठून घेतो. आणि माझं नाक <laughs> तुम्ही बघू शकता किती लाल झालंय ते, कारण इकडे थंडी खूप आहे आणि नाक थोडंसं माझं सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे त्याला लवकर इफेक्ट होतो. तर चला दाखवते तुम्हाला एक इंडियन ग्रोसरी शॉप, छोटंसं आहे, तिथून आपण गव्हाचं पीठ आणूया, बघूयात कितीला भेटतं आणि कसं असतं. तोपर्यंत तुम्हाला दाखवते सध्या कसं आहे मागे. आणि ही आहे आमची ट्राम, एक नंबर. आणि आपण आता वेट करतोय सिग्नलसाठी, जो आपल्याला जायला भेटेल. आणि ग्रीन झाला, आपण आता क्रॉस करू शकतो.
आम्ही इंडियन ग्रोसरी शॉप शोधत होतो आणि ते एक्झॅक्टली तिकडे मागे आहे. पण आम्हाला आता थंडीमध्ये भूक लागली आहे आणि आता आम्हाला काहीतरी गरम गरम जागा भेटली पाहिजे जिथे जाऊन आम्हाला हीटर भेटेल. तर आम्ही चाललो होतो ग्रोसरी घ्यायला, तर आता आम्हाला काहीतरी गरम पाहिजे जागा आणि भूक लागली आहे, म्हणून आता आम्ही प्लॅन चेंज करून आधी आम्ही कबाब खायला चाललोय. तुम्हाला दाखवतो कबाब म्हणजे इकडे काय असतं. चला जाऊया. प्लॅन चेंज आणि खूप बेकार थंडी वाजली आहे मला, नाक गेलेलं आहे माझं फुल. आणि आपण चाललो आहे तिकडे हॅस कबाबला. हे आहे कबाब आणि डोनर बॉक्स आणि आपण खाणार आहोत आता सध्या हे. चला, हे आहे त्यांच्या प्राइजेस आणि इकडे त्यांचा कबाब बघू शकता. आणि इथे आहे बसायला छोटस रेस्टॉरंट आहे हे हेस कबाब. हे आहे चिकन, ते आहे बीफ आणि हे हीटर. बेकार थंडी वाजलेली आहे. आणि आता आम्ही ऑर्डर केलेला आहे एक फलाफल कबाब आणि ह्या दोघांनी ऑर्डर केलं आहे टू चिकन बॉक्स. तर आपण बघूया. आम्ही इथे फक्त आणि फक्त हीटरमुळे आलेलो आहे, कारण बाहेर एकदम प्रचंड थंडी आहे, त्याच्यामुळे आम्ही आत आलोय. खूप जास्त थंडी आहे. तर आपण बघूया कबाब कसा भेटतो. मी तर खूप वेळा खाल्लेला आहे, तुम्हाला दाखवते मी इकडचा कबाब कसा असतो. आणि आलेला आहे आमचा फलाफल कबाब. याच्यामध्ये फलाफलची पॅटी आहे, फ्राईज टाकले, जलेपिनो टाकले आणि सॉसेस टाकलेले आहेत. आणि हा आहे डोनर बॉक्स, याच्या आतमध्ये फ्राईज आहेत, चिकनचे पीसेस टाकलेले आहेत आणि सॉसेस आहेत. आणि आता आम्ही हे खाणार आहोत. तर आमची झालेली आहे आता पेट पूजा. आता चला जाऊया ज्या मिशनवर आपण आलो होतो गव्हाचं पीठ घ्यायला. आणि इंडियन ग्रोसरी शॉप दाखवते मी तुम्हाला. इथे आहे छोटंसं फ्लॅग पण लावलाय त्यांनी आपल्या इंडियाचा. खूप छान असं मस्त फुलं वगैरे लावली आहे. आणि आम्ही आता आलो आहे ग्रोसरी शॉपमध्ये. तुम्ही पाहू शकता किती छान असं त्यांनी लावलं आहे. ही मुलगी आहे, ते गुजराती आहे, त्यांचं शॉप आहे. आणि मस्त अशी छोटीशी मूर्ती लावली आहे त्यांनी एंट्रन्सला. आणि तिथे आपला भारताचा नकाशा, भारताच्या नकाशामध्ये पण मस्त प्लेसेस लावले त्यांनी अकॉर्डिंग टू स्टेट. आणि गाणे लावले टी व्हीवरती. खाली दावतचे राईस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या किलोचे, म्हणजे त्यांचे सॅशे आहेत एक किलो, पाच किलो. आणि हा आशीर्वाद आटा आम्हाला जो घ्यायचा आहे, पण इथे अनफॉर्च्युनेटली दहा किलोचा आशीर्वाद आटा आहे आणि आम्हाला पाच किलोचा पाहिजे.
आणि तरी चला बघूया आपण यांचं शॉप कसं आहे. इथे फ्रीजमध्ये त्यांनी कोल्ड्रिंक्स ठेवलेले आहेत. आत्ता जस्ट नवीन चालू झालं हे त्यांचंवालं ग्रोसरी शॉप. आणि मी जे पहिले जायचे तेवालं जुनंवालं वेगळं होतं आणि ते बंद झालं होतं. मग आम्हाला येता येता मध्ये हे एक दिसलं नवीनवालं. त्यांनी मस्त असं बालाजीचे स्नॅक्स एका साईडला लावलेत आणि हे व्हील्स जे मी इंडियात खात होते आणि पडलेलं आहे. जेव्हा पण काही करायला जावं आणि पडणार नाही असं होतच नाही, मम्मी मला नेहमी ओरडत असते. चला तर हे व्हील्सचे दहा रुपयाचे आपल्या इकडे जे चिप्स भेटतात, कुरकुरे जे चिप्स किंवा व्हील्स तुम्ही बोलू शकता, ते इकडे एक युरोला आहेत. एक युरो म्हणजे एकंदरीत नव्वद रुपये. आणि इकडे इकडे पण आहेत रिंग्स डिफरंटवाल्या, त्यासुद्धा एक युरोला आहेत. म्हणजे इथे ऑलमोस्ट जे सर्व स्नॅक्स आहेत ते सर्व त्यांनी एक एक युरोला ठेवले. तिथे वर ते चहा पावडर आहेत, इथे आपले बॅटर आहेत इडली डोसाचे, आणि चटाका पटाका माझा फेवरेट टोमॅटोवाला तोसुद्धा आहे आणि तोसुद्धा एक युरोला आहे. वेगवेगळे चटाका पटाकामध्ये कुरकुरेमध्ये फ्लेवरसुद्धा आणले त्यांनी. खाली चिप्ससुद्धा आहेत, बघू शकता किती छान असं लावलेलं आहे त्यांनी. आणि अजून इकडे परत त्यांनी राईसचा सेक्शन आणि पिठाचा सेक्शन एका साईडला लावलेत. बघू शकता दावतचे राईस आहेत, गव्हाचं पीठ आहे, आशीर्वाद आटा आहे. आणि इथे सुद्धा वरती आहे, इथे पण बॅटर्स आहेत, चटण्या आहेत इथे वेगवेगळ्या. आणि इथे तुम्ही बघू शकता शेजवान चटणी आहे, वेगवेगळं आहे. आणि अजूनसुद्धा आहे त्यांचं. ही एक छोटीशी रूम होती, ह्यामध्ये पण स्नॅक्स लावलेत. फर्स्ट साईडला त्याने पूर्ण स्नॅक्सचं सेक्शन लावलं आहे. आणि खाली इथे बिस्किट्स आहे, मस्त मस्त क्रॅक जॅक मला खूप आवडतो क्रॅक जॅक चहासोबत, आणि भारताचा नकाशा मस्त. चला अजून एक रूम आहे त्यांची, तिथे पण अजून त्यांनी लावलं आहे. नवीन आहे त्यांचं हे, आत्ताच चालू झालं आहे, पण त्यांनी खूप छान असं सिस्टमॅटिक लावलं आहे सर्व. इथे पण पाहू शकता छान असं ठेवलं आहे त्यांनी, वेगवेगळे कंपार्टमेंट केले आहेत. आणि इथे आहे कसुरी मेथी, कसुरी मेथीचं सेक्शन त्यांनी वेगवेगळं लावलं आहे. खालीसुद्धा आहे किसान जाम आहे I think, cooker, Kurkure जे आपण याच्या कुरमुरे <laughs> जे आपण चिवड्यामध्ये टाकतो. आणि इथे काय आहे, इथे सुद्धा आहेत वेगवेगळं सोया चाप वगैरेचं आहे इथे. आणि खाली पण आहे तेल आहेत वेगवेगळं. आणि हे बघा इनो <laughs> अरे वा, इनो देखील आहे. आणि इनो इथे चार युरोला आहे, म्हणजे की तीनशे वीस रुपयाला इकडे त्यांनी लावलं आहे. आणि वा झंडू बाम इथे सुद्धा <laughs> वा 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 टायगर बाम आहे इथे, आणि तो सुद्धा आहे इथे अडीच युरोला, म्हणजे हा एकंदरीत झाला आहे दोनशे वगैरे रुपयाला जवळपास. आणि खाली इथे तात ऑइल आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, बेसन पीठ देखील आहे, हिंगसुद्धा आहे. आणि इथे खडे मसाल्याचा सेश सेशन आहे. आणि इथे गूळ जॅगरी तो आहे पाच युरोला, ठीक आहे काही नाही. आणि खडे मसाले वेगवेगळे असे मस्त त्याने खाली लावलेले आहेत छोट्या ह्याच्यात. खाली मसाले देखील आहेत, हळद, मिरची पावडर वगैरे छान लावले त्यांनी मस्त असं. मसाल्याचा एक वेगळा सेशन आहे. आणि ह्या साईडला बघूयात, ह्या साईडला आहे वाव ऑइल, आमला डाबर ऑइल एकशे सत्तेचाळीस रुपयाला आपल्या इंडियाला भेटतो आणि इथे त्यांनी लावला आहे साडेतीन युरोला, काही नाही. खाली पण त्यांचे वेगवेगळे लावलेत त्यांनी अजून मस्त शेवया वगैरे आहेत, बघू शकता.
आणि इथे आले आपले पापड, लिज्जत पापड. पापड लावलेले त्यांनी खाली. आणि हा एक त्यांचा मस्त कंपार्टमेंट होता मसाल्याचा, त्या साईडला देखील होता. आणि आता हा तिसरा, यांना काहीतरी आवडलेलं आहे. तर आता आम्ही ते ठरवलेलं आहे की गव्हा गव्हाचं नाही, चण्याचं पीठ घ्यायचं आमचं ठरलं आहे. तो आता आहे तीन युरोला जवळपास एक किलोचा. हे आहे इकडचं चण्याचं पीठ, <laughs> ग्राम फ्लोअर त्याला आपण बोलतो. तीन युरोला आहे ते, तीनशे रुपये जवळपास. आणि इथे मस्त बॉर्नविटा लावला आहे, इथे आपले शेजवानचे सॉस लावलेत वेगवेगळे. आणि मस्त त्यांनी असे काचेमध्ये असं लावलं आहे वेगवेगळं वेगवेगळं, मस्त असं बनवलेलं आहे. मला खूप आवडलं, नवीन आणि खूप छान बनवलं आहे. अगरबत्ती आहे, देवाचं सामान आहे, मस्त असं एका साईडला लावलं आहे. आणि ह्या साईडला काय आहे, तर ह्या साईडला सुद्धा मसाले आहेत. अरे वा, शानचा पावभाजी मसाला, शानचे मसाले लावले त्याने, बिर्याणी वगैरे मसाले. आणि ही होती त्यांची रूम, खडे मसाले वगैरे. त्या रूममध्ये आता आपण जाऊया. त्यांचं ठरलेलं दिसतंय मला, त्यांनी घेतलं आहे जे आम्हाला घ्यायचं आहे ते. तर आम्ही घेणार होतो आटा, घेणार होतो ॲक्च्युली आम्ही आशीर्वादचा, पण तो दहा किलोचा आहे, आम्हाला फक्त पाच किलोचा घ्यायचा आहे. तर हा घेतो आहे आम्ही चक्की आटा, जो की पाच किलोचा आहे. आणि इकडे घेतला आम्ही बेसन पीठ. आणि तुम्हाला माहिती आहे का, चक्की आटा हा पाच किलोचा आम्हाला दहा युरोला भेटला आहे, म्हणजेच की नऊशे रुपयाला भेटला आहे. नव्वद रुपये एक युरोची प्राईज आहे, तर पाच के जी आम्हाला नऊशे रुपयाला भेटलेला आहे दहा युरोचा. आणि इकडे पण त्यांनी असं मस्त मस्त लावलेलं आहे. टी व्हीवरती गाणे चाललेत आपले, हिंदी सॉंग्स चाललेत मस्त असे छान छान सॉन्ग लावलेत त्याने. आणि त्याचं आतमधलं जे आहे एन्व्हायरमेंट खूप सुंदर आहे. त्याने मस्त फोटोसुद्धा लावला आहे. Welcome to Indian mart. मस्त बाई आहे, छान अशी सुरेख सुंदर दिसते. आणि हे पहा, छोटेसे आपले गणपती आहेत, मस्त मस्त गणपती, गणपती बाप्पा मोरया आहेत. छोटे छोटे मूर्त्या आहेत इथे छान अशा त्यांनी लावलेल्या आहेत, त्या पण आपण इथून घेऊ शकतो जर आपल्याला पाहिजे असतील तर. आणि बघू शकता इथे गाणं लावलेले आहे, बाजीराव मस्तानी, हिंदी गाणे, आणि ते पण युरोपमध्ये. Of course Indian grocery shop तर असणारच. हिंदी गाणे छान वाटलं एकदम, हिंदी गाणे मस्त लावले त्यांनी बाजीराव मस्तानीचे, सुपर, ऐकून मस्त वाटलं. पण मी एका एव्ही आणि गणपती बाप्पा मोरया, किती छान अशी पूजा त्याने मांडलेली आहे, क्यूट गणपती बाप्पा मोरया, मस्त अशी पूजा.
आणि आता आमची झालेली आहे शॉपिंग, घेऊन झालेलं आहे ग्राउंड फ्लोअर चण्याचं पीठ भजी करण्यासाठी. थंड वातावरणात गरम गरम भजी संध्याकाळी सुपर चहासोबत. आणि घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, विसरलीच. आणि गव्हाचं पीठ पाच किलोचं गव्हाचं पीठ होतं तिथे दहा युरोला, म्हणजे ऑलमोस्ट नऊशे रुपीजला पाच किलो. पण ठीक आहे ना, चालतं एवढं तेवढं खायचं आहे चांगलं चांगलं चमचमीत, तर मग पैसे तर खर्च करावे लागणार. काही नाही, छान होतं. आणि मला एक गोष्ट, मी इथे पाच वर्षापासून राहते इकडे, ह्यांनी I guess नवीन बनवलं हे. आणि तुम्हाला मी दाखवलं, सर्वात बेस्ट पार्ट तिकडला हा होता गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. मला गणपतीची मूर्ती अमेझिंग गणपती. आणि त्यांनी मस्त दुकानामध्ये देवपूजा मांडलेली एका साईडला. परत देवांचे छोटे छोटे आपल्या इथे जसे असतात मंदिराजवळ तसे छोटे छोटे देवसुद्धा होते त्यांच्याकडे, ते एक मला आवडलं. आणि आतमध्ये मस्त काचेच्या आतमध्ये त्यांनी सामान ठेवलेलं आणि सर्व सिस्टमॅटिक त्यांनी लावलं होतं सर्व एकदम. आणि बेस्ट पार्ट कुरकुरे, चटाका पटाका बालाजीचे सर्व होते. पण दहा रुपयाचे चिप्स नव्वद रुपयाला, <laughs> ऐंशी रुपये जास्त. पण बाहेर युरोपमध्ये तुम्हाला खायला भेटतंय आपल्या इकडचं चालतंय. आणि त्यांनी सॉंग्स हिंदी लावले होते. ऑफकोर्स इंडियन ग्रोसरी शॉप आहे तर हिंदी गाणे तर असणारच. एकदम छान वाटलं, हिंदी गाणे मस्त लावले होते त्यांनी. चला आता आपण जाऊया रिटर्न. आणि इकडे वाजलेत दुपारचे अडीच. बघा अंधार व्हायला चालू झालाय. आणि तुम्हाला एक माहिती आहे का, युरोपमध्ये नोव्हेंबरच्या नंतर जसे जसे जानेवारी ते फेब्रुवारी टाइम असतो तेव्हा दिवस हा खूप छोटा छोटा होत जातो. म्हणजेच काय की आता जवळपास दिवस छोटा होईल, एकंदरीत चार ते पाच वाजता इथे पूर्ण अंधार होऊन जाईल, पूर्ण काळोख होऊन जाईल. हा आत्ताच चालू झालाय. आणि हा आमचा सेंट्रल पार्ट आहे रिगा, खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता इकडच्या बिल्डिंग सगळ्या हिस्टॉरिकल वाटतात ना, मस्त आहे. आणि आताच पाऊस पडून गेलाय. आणि
ही होती आजची व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कमेंट करा आणि नक्की शेअर करा. Thank you.
Ķīšas ar Dieva.